हा, शिवी द्यायचं नाही,
हा
लोकांना मारायचं नाही,
हा, नाहीतर काय होईल?
मार पडल उलट.
हा, नाहीतर मार पडेल त्याला. आजची शिकवण आहे त्याला. पण मजा आली. कसा होता एक्सपिरियन्स तुझा?
Good, but first time it is very difficult.
It's good but okay. काय रस्सा आहे का दाखव. हे बघा भाई, हे नवसाचा रस्सा एकदम तर्री. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हे बघा, ही आमची गँग. आता चाललो होतो आम्ही पोहायला. आणि या या तर नवसा निमित्त आपण गावाकडे आलो होतो आणि आता एवढी गँग आहे, ही आमची सगळी जाधव कंपनी आहे, हे भाऊबंधू आहेत आपले. ठीक आहे, तर आता आपण चाललो पोहायला. किती दूर आहे इथून? तुम्हाला गाव सुद्धा दाखवतो आम्ही.
चला भाऊ.
किती दूर आहे?
इथून 1 किलोमीटर.
1 किलोमीटर जवळपास. ठीक आहे, चला चला रे चला. तर हे बघा, इकडून आहे रस्ता अशा, आणि इकडून लागलं शेत. हे काठ आहे गावाचं, गावाच्या काठी आलोत आपण आता. हे बघा कसे घरं असतात ग्रामीण भागात. हे बघा शेळ्या किती आहे.
आमच्या होता, आमच्या ह्या शेळ्या, शेळ्या होता 6.
तुमच्या आहेत का? किती आहेत शेळ्या? 6. यार किती दिसत आहेत ते? बरेच तर आहे. 6 आहेत का? बरं आहे बरं आहे. ठीक आहे, येतो का पोहायला तू? पोहण आहे का? सर्दी आहे का? ठीक आहे चला. इथून आणखी लांब आहे, आता पायी पायी जायचं आपल्याला. इथे गावाची हद्द समाप्त झाली. हे जा ते लहान लहान लेकरं बरोबर ठेवा. तर आता आलोत आपण गावाच्या काठी आणि हे आमच्या भावांचे लहान लहान लेकरं सगळे सगळे सोबत आहेत. तर त्यांची जबाबदारी आपल्यावर आहे. आपण पाण्यात गेल्यावर जबाबदारी संपली आपली. बघू काय होतं ते. हसताय ते. त्यांची जबाबदारी याच्यावर आहे.
ओ भाई, मग
मी पाण्यात गेल्यावर काय बाहेर निघणार नाही, कारण नवसावर आम्ही जेवलो खूप मटण, अर्धा अर्धा किलो जवळपास, एक 3-4 घरी नवस होतं.
एक घंटा तर काय निघणार नाही विहिरीतून.
हो, ते नवसाचं जे काय ते कोणी म्हणतं अंधविश्वास, ते वेगळा विषय, त्याचा संबंधीचा ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलवर आहे. हे बघा, असं पार करावं लागतं नदी काय नाला.
नाला आहे तो, नदी नाही.
चला चला पटपट पटपट चला लवकर पार आहे. चला. उन्हात पोहायला जाताना हे बघा, टॉवेलचं सर्वात महत्वाचं काम हे असतं, डोक्यावर ठेवणं. झालं का बाबा? हे बघा, हा आमचा लातूरून आला पोहायला.
लातूर नाही अहमदपूर.
हे कुठून मग? तुझं गाव कोणतं आहे सांग ना इकडे.
तुला आज याच्यावर दोन रट्टे पडले आणि मग त्याच्यानंतर परमिशन घेऊन आला तो सॉरी वगैरे म्हणून. बाबाचे रट्टे पडले तुझ्या फक्त ना. काहून पडले?
हा पडले,
काय म्हणले मग तुला? जा म्हणे का पोहायला?
जा म्हणले, पण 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 नाचरूक म्हणले, पण विहिरीच्या जवळ येऊन नाचरूक म्हणले.
काय म्हणले? हा, काय म्हणले? हा, जी विहिरीच्या जवळ येऊन. आणि तुला काय करू नको म्हणले? शिवीगाळ द्यायची नाही.
हा, शिवी द्यायचं नाही,
हा
लोकांना मारायचं नाही,
हा, नाहीतर काय होईल?
मार पडल उलट.
हा, नाहीतर मार पडेल त्याला. आजची शिकवण आहे त्याला. चल, काय ABCD?
ABCD कधी शिकताय? ABCD 2 वर्षात शिकला.
हा हा, ABCD वगैरे शिका असं.
ऊन आहे हो रे. ए ऋतिक
ठीक आहे,
ए ऋतिक,
थांबणे
आणखी बरंच लांब आहे.
बापरे बापरे,
हे बघा, हे एकमेकाची सेवा. हा बघा, हा शेळ्या चारतो इकडे. येतो का रे पोहायला? चाल ना, तुझ्या मागे शेळ्या आहे वाटतं. हा, ये पानसिंग तोमर की गँग है. अरे काय ते डायलॉग, ये पानसिंग तोमर की गँग है, हमार बदलो पूरा नहीं होयो, हम फिर आएंगे. हे बघा, शेळ्या चारायला आले तिकडे. किती दूर आहे रे? नाही, हे याला चला. ते बघा आली वाटते, आली ना वीर. चला, अबे त्याच्या शेळ्या घेऊन आले ते, आवाज देऊन देऊन त्यालाही घेऊन आले. नका रे, पहिली उडी कोण मारणार? हे ज्याला पोहणं नाही ते नका मारू फक्त. ते बघा, ते गेले दौडी मारायला धावत. तर मित्रांनो, आता आलो तर आपण आपल्या विहिरीजवळ. आता हे उडी मारायसाठी आतुरता आणि हे सगळे मटण खाऊन आहेत माहित आहे का? जे नॉनव्हेज न खाणारे असतील त्यांच्यासाठी ठीक आहे, असू दे. नाही ना बाई, मटण खाल्लं ना आपण. हे कशावर रे झाड? आंबारोच काय? हा, कशा कौवा, कौव्याचं झाड, कौवे का पेड आहे भाई. चल, कुळ मार चोडी पहिले.
मारूशील पहिले मग
हो मार दी नाही नाही.
मार दी नाही पहिले उडी.
हे बघा भाई, आलो तर आपण विहिरीवर. पाणी किती आहे बघू आपण आधी. ए येंदून दूर काढ, ज्याला पोहणं नाही ते दूर दूर थांबा आधी. ए दक्ष, अलीकडे थांब. दक्ष, पहिले दोरी बांध रे, दोरी बांध पहिले. हा चलो कमान. अबे एकामेकावर मारसाल उडी.
बघा बाय, हे आहे शेत आणि हे आहे विहीर आणि हे आपले कॅन्डिडेट. चला घ्या रे, करा तयारी लवकर लवकर.
मी बी पुतू का?
अ?
मी बी पुतू का?
तू कूद रे बापू, पण तुला पोहणं आहे का? थांब जरा, तुला उतरवतो आम्ही बरोबर. तू इथं बसायचं तुम्ही दोघं, नाही तर इथं हे बघा, हे सावली आहे, कपडे सांभाळा.
बॅटरी आणि मी.
कोण हे?
बॅटरी मी.
बॅटरी नाही रे, ते बाळा आहे त्याचं नाव. ते बघ कसं पोहतात ते. हे बघा भाई, सगळ्यांचे कपडे इकडे. हे बघा, हे सरकार, हे सरकार, हे उडी मारा, उमेती मारणी बे, उमेती धाटो आजोनी. हे बघा सैराट. ए थांबा, हे सरका सरका, हे सरको सरको. हा मार मार तर कोईचे मार. आवे सुरांग गेला का बुडा. तर मित्रांनो, दक्षची तयारी सुरू आहे आता. ए दक्ष, ए अबे येन काय फेकतो का त्याला? त्याला दोरी गिरी बांध आधी, दोरी बांध रे, दोरी बांध. अबे चालला जाईल ते खाली. <laughs> ए नाही बे म्हणते. ए जा ना दक्ष, ते दर्शन भाऊ आहे ना, इथून नेते ना तुला हळूहळू. ए ती कॅन निघून जाईल बे. ए ती दोरी ठेव आधीकडं. तू हेट जो, तू हेट जो, तू हेट जो नी पकडेन. ए उ दोरी लहान रकाड वर. काय नाही होत, काय नाही होत, जा. अरे काय नाही होत ना, तू पकडून ठेव फिट्ट, काय नाही होत. हा, आरामात नाही रे. ए सरको रे. हे बघा भाई, अशी असते ट्रेनिंग. किती भीती वाटली तरी काय. पोना पोना दक्ष. हा किती घाबरतोय बघा. मार सरको. बा तू मारत नाही का? पोहणं नाही मग मागे सरक जाशील नाही खाली.
कोण आहे मला?
अरे बाबू, हे कपड्यासहितच गेलं. बाळा मारतो का? येतो का खाली? अ येतो? त्याला दोघं तिघ आहे प्रोटेक्शनला, बघ ना. उन्हात पोहायला खूप मजा येते. तर आता निवांत पोहू आपण. या ना, या ना, स्वागत आहे तुमचं. मारा उड्या. उड्या पोहायला आले का तुम्ही? फक्त पाहायला आले का? पोहायलाही आले का?
मारा उडी, मीच मारायला. मार रे सुरांग मारी का देख खाली बघ लागल फक्त. वा बाय सिंथॉल
अरे पोय पोय पोरं इथून उतर जा.
मारताय. तर मित्रांनो हे बघा आता ते दादा आणि ते पण आले तिकडे घरी विहिरीवर घरून, आणि प्रशिक्षण सुरू आहे ज्यांना पोहणं नाही त्यांना. हे बघा हे आनंद घेत आहेत, हसत आहेत बाहेरून. मार रे मार उडी मार. हे बघा त्याला शिकवत आहे. कसं वाटलं पोहून तुला? शिकला की काय?
शिकलं नाही पण माझ्याकडे दर्शन आहे की, दर्शन दादा आहे की, मला पोहू दे ना.
अलीकडे मागे राहा. हा
शिकला तर शिकला.
शिकलं, शिकवलं तर शिकला. अच्छा आता एका दिवसात नाही शिकत ना बाळा.
कपडा ओढी दोरीची गरज नाही त्याला.
हा तर मित्रांनो आता झालेलं आहे आमचं पोहून. हे बघा, हे बघा, तू पोहला ना, कसं वाटलं तुला पोहून?
एवढा नाही व्हिडिओ बनवला. चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
कुठे गेला विसर करा? अहो, काय सर्किट हाऊस मला पोहू देऊ नका. आव, आव.
चला हे बघा आता दुसरे मुलं आलेत सगळे. तर आता आम्ही चाललोच पोहणं झालं आमचं. हे बघा ही आमची आहे जाधव फॅमिली सगळी. चला तर मित्रांनो गावी पोहण्याचा काहीतरी एक वेगळाच आनंद असतो आणि हाच आनंद लुटण्याकरिता आज आम्ही आलो होतो विहिरीवर. हे बघा सगळे भाऊ बंधू काका पुतणे असे. तर तुम्ही तुमच्या गावी जात असता की नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असा पोहण्याचा आनंद घेता की नाही. आता यातले जे आहेत ना, जे म्हणजे शहरात राहतात ते आज पहिल्यांदा पोहायला लागले, तर त्यांना पण मजा आली. कसा होता एक्सपिरियन्स तुझा?
It's good, but first time it is very difficult.
It's good but okay. So how you are feeling right now? What is your experience about swimming in well?
Now I am feeling dizzy.
Dizzy?
खतम.
Okay, so you are exhausted now. Okay, चला. हे इंग्रजीवाले आहेत आमचे. तर इंग्रजी पण आपल्याकडे उपलब्ध आहे, बंजारी पण उपलब्ध आहे, मराठी पण उपलब्ध.
I know Banjari यो.
ओके, हे आवच काय दोन गोरमाटी कसं वाटत पोहन?
हाव हाव आवचं सब आवचं. मस्त वाटो.
हा एक याचा पण एक एक्सपिरियन्स तुला पोहण आहे, पण तू भीत होता ना. चला ठीक आहे, तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये. चला.